चला मंडळी, आज करूया कैरीचं झटपट अगदी पंधरा मिनिटाच्या आत तयार होणारं इन्स्टंट लोणचं. लोणच्यासाठी इथं मी पातळ सालीच्या दोन तोतापुरी कैऱ्या स्वच्छ धुवून अगदी व्यवस्थित कोरड्या करून घेतलेल्या आहेत. वजनाने या पाचशे ग्रॅम आहेत. सालं न काढता आपण या कैरीच्या अगदी बारीक फोडी करून घेऊया. कैरी किंचित पिवळसर दिसते कारण ही पाडाची कैरी आहे. अशी पिवळसर कैरी असली तरीही चिंता करू नका, याचं लोणचं सुद्धा फार सुरेख होतं. पण कैरी घेताना मात्र ती अगदी कडक आहे याची खात्री करून घ्या. लोणच्यासाठी मऊ पडलेली कैरी घेऊ नका. हे लोणचं करण्यासाठी शक्यतो तोतापुरी किंवा राजापुरी जातीची कैरी घ्या. आणि लोणचं दीर्घकाळ टिकवायचं असेल तर लोणचं तयार करताना वापरात येणाऱ्या सगळ्या वस्तू, सगळी भांडी अतिशय कोरडी असावीत. आणि कैरीच्या बारीक केलेल्या फोडी मी एका मोठ्या पसरट भांड्यात काढलेल्या आहेत, म्हणजे लोणचं कालवताना आपल्याला सोपं पडेल. आता यात घालूया एक ते दोन टीस्पून तिखटाची लाल मिरची पावडर. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. दोन टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, याने लोणच्याला अतिशय सुरेख लाल बुंद रंग येतो. अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार एक ते दीड टीस्पून मीठ आणि ही आहे गुळाची पावडर. कैरीच्या आंबटपणानुसार गुळाची पावडर कमी अधिक करा. मी दोन टेबलस्पून गूळ पावडर घातलेली आहे. गूळ पावडर नसेल तर साधा आपला नॉर्मल जो गूळ असतो तो बारीक चिरून घातला तरीही चालेल, पण गूळ मात्र अवश्य घाला, तो वगळू नका. आता हे सगळं छान एकजीव करून घेऊया. यात घातलेल्या मीठ, तिखट आणि गुळाच्या योग्य प्रमाणामुळे लोणच्याला मस्त चविष्ट चटपटीत असा खार सुटतो. सगळं मस्त एकजीव झालेलं आहे. आता आपण यावर खमंग फोडणी घालूया. त्यासाठी इथं आपण एक मोठी वाटी भरून तेल गरम करायचं आहे. वजनाने हे शंभर ग्रॅम तेल आहे. तेल तुमच्या रोजच्या वापरातलंच घ्या. लोणच्यासाठी खास वेगळं कोणतंही तेल विकत आणायची आवश्यकता नाही. तेलात मोहरीचे एक दोन दाणे घालून तेल कितपत गरम झालंय हे चेक करूया. मोहरीचे दाणे तडतडून वर आले की तेल मस्त गरम झालंय असं समजावं. चांगल्या गरम तेलात एक टीस्पून मोहरी घालायची आहे आणि ती मस्त तडतडू द्यायची आहे. अशा तडतडलेल्या मोहरीची चव लोणच्यात अप्रतिम लागते. तेल कमी तापलं, मोहरी कच्ची राहिली तर लोणचं कडसर तर होतंच, पण त्याला लवकर बुरशी सुद्धा धरते. मोहरी अशी छान फुटली की गॅस बंद करून त्यात एक मोठा चमचा भरून हिंग घालूया. हिंग हा या लोणच्याचा यू एस पी आहे, त्यामुळे तो घालताना हात आखडता घेऊ नका. आणि ही तयार केलेली खमंग गरमागरम फोडणी लोणच्यावर ओतूया.
एरवी आपण तेल कडकडीत गरम करून ते पुन्हा थंड करतो, त्यात मसाले कालवून घेतो आणि मसाले कालवलेलं थंड तेल लोणच्यावर ओततो. पण एकदा मसाले कालवलेल्या कैरीच्या फोडींवर हे असं गरमागरम तेल ओतून लोणचं तयार करून बघा, तुम्हाला खूप आवडेल याची शंभर टक्के खात्री देते. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊन रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यावर याच्यावर झाकण ठेवून असंच दहा ते बारा तास लोणचं मुरण्यासाठी ठेवायचं आहे. हीच गोष्ट मी पुन्हा एकदा तुम्हाला अंडरलाईन करून सांगते, लोणचं रूम टेम्परेचरला पूर्णपणे थंड झाल्याशिवाय त्यावर झाकण घालू नका, नाहीतर कैरीच्या फोडी आतल्या आत उबतील आणि लोणचं लवकर खराब होईल. गार करून रात्रभर लोणचं मुरवल्यानंतर ते काचेच्या हवाबंद बरणीत भरून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तयार केलेलं लोणचं फ्रीजमध्ये ठेवलं तर सहा ते सात महिने उत्तम टिकेल. कुठलाही विकतचा किंवा घरी तयार केलेला मसाला न घालता सुद्धा हे लोणचं फारच सुरेख लागतं. कैरीचा हा सीझन संपायच्या आत एकदा लोणचं नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर त्याला एक लाईक अवश्य करा. व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.